Good morning guys, welcome back to our vlog. त्याचं नाव आहे प्रियंका प्रवीण व्लॉग्स. कालच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, फिनिक्स मॉलला गेलो आहे, नुसता चीट फूड खाल्लं आहे. तर आज सगळ्या जिममध्ये जाऊन कॅलरी बर्न करायच्यात. तर आज आहे मंगळवार, 31st, last day of 2024, वर्षाचा शेवटचा दिवस आहे. बघू आता कसा एन्जॉय करतोय आपण. मित्रांनो, फ्रेश झालो आहे, आता ब्रेकफास्ट करायचा आहे. ब्रेकफास्टमध्ये आहे आपलं बनाना मिल्कशेक आणि मसाला ओट्स. जसं सकाळी सांगितलं, आज 31st आहे आणि विशेष म्हणजे आमच्या विवांचं आज वॅक्सिनेशन आहे. तर बघू आता सरकारी दवाखान्यात आहे, कसा करतोय 31stची पार्टी, आम्हाला एन्जॉय करून देतोय का नाही. 31stची पार्टी नाही आहे काय, हाऊस पार्टी आहे. ज्यांचा बाहेर काही प्लॅन होत नाही त्यांची हाऊस पार्टी असते. तर हाऊस पार्टी आमची. आज इंजेक्शन आहे बाळाचं, वॅक्सिनेशन. आता हसतोय मग लाड. मित्रांनो, आलोय आता दवाखान्यात, बघा कशी गर्दी असते. विवांचाच नंबर आहे आता. झालंय बाळाचं इंजेक्शन, हे बघा रडायला लागलंय आता. चला आता हे पण महत्वाचं आहे, थोडासा पेन होतोच.
वर्टिकलीच देतात उभंच.
कशाला करीन ते फोन, चला.
नाही ते काय एवढ्या लवकर थोडी देणार.
रोटा.
रोटा म्हणजे रोटा व्हायरस.
रोटा व्हायरस.
सरकारी दवाखान्यात ठीक आहे यार, प्रायव्हेटवाले पैसे पण घेतात आणि
चांगलं. किती पैसे? तेच इंजेक्शन.
नाही नाही, तिथे थोडे जास्त इंजेक्शन आहे.
हा म्हणजे जास्त व्हायरस आहे प्रायव्हेटमध्ये. म्हणतात हा व्हायरस आला बाहेर, हे घ्या इंजेक्शन.
घाबरवतात माणसाला, जास्तच घाबरवतात.
सरकारी ह्याच्यातच घेत जाऊ आपण. मित्रांनो, मी आणि आरव चाललोय आता रिलायन्स स्मार्ट, थोडं सामान आणायचंय, किराणा सामान, त्यामुळे चाललोय.
अजून काय हवंय का?
काय खायचंय लगेच? फ्लेवर
कसं काय असू शकतंय का? मिक्स असणार काय तरी.
पिझ्झा फ्लेवर आहे. अरे म्हटलं पिझ्झा फ्लेवर आहे,
त्याच्यात नाही घेतलं. तेवढंच आहे ते.
चांगलं आहे पण ते
आई पण किती महाग आहे 200.
Tasty tasty. इथे 110 रुपयाचे.
हं?
चला मित्रांनो, पपई खाऊ आता.
हं? पास्ता करायचा,
पपई पपई
पास्ता करायचा ना? नाही करायचं.
हेल्दी खायचं आई, ट्राय करायचा. लढला आता नाही दुखत पाय, दुखत असेल पण थोडासा. काय रे काय
मला बैलगाड्याचं स्वप्न पडलं.
कसलं स्वप्न पडलं?
बैलगाडा आला तिकडून, सुटला सुटला सुटला, डायरेक्ट पुढं जाते तर नेमकं अशा बोळीत उभी होती, घरात आला बैल.
बैल घरात आले.
मी उठलं तर
बघा मित्रांनो, 31चा प्लॅन. कोबी, कांदा, शिमला मिर्च, गाजर, कोबी किसणं चाललं इकडं.
तुम्ही काय करणार आहे?
मी शूट करणार सगळं आणि तुम्हाला मॉरल सपोर्ट देणार, टेस्ट करणार बरोबर बनलंय का नाही.
खायचं काम करणार.
बघा, आईने चहा दिला इथं मला.
नाही नाही, ब्लॉगरनी काम करायला पाहिजे.
हे काय आता टेस्टिंगचं काम करतो ना मी. सरप्राईज, आज बनवायचं मंचुरियन आणि नूडल्स. प्युअर व्हेज असणार आहे 31st
ह्याला आवडणार ना?
आई काळा
पहिल्यांदा.
काय आरवला असं आवडतं
हा हा मग हेच आवडतं.
म्हणजे नॉनव्हेज नाही का आज काही?
नको नको.
स्किप. वर्षभराचं जेवढं खाल्लंय ना तेवढं आता आराम घ्यायचा.
बस ना आता.
ठीक आहे, चला. 31st without non veg. मित्रांनो, थोडंसं चहा आणि बिस्किट खातो.
खूप खाल्लंय, खूप वर्षभर खाऊन खाऊन काय झालंय माहितीये ना, आजारीच पडलो होतो आपण.
हां,
करू ना.
करणात कसले आता डिलिव्हरीच्या आधी काय झालं होतं?
मी आजारी पडलो तो काय. दररोज मोमोज खातोय आरव बघा सबस्क्रायबर्स.
मैदा.
दररोज म्हणजे पुण्याला आल्यापासून दुसरी वेळ का तिसरी?
तिसरी.
तिसरी ना, मग दररोजच म्हणायला लागेल. तिखट आहे चटणी.
नो मंचुरियन बॉल्स इथं तळले जात आहेत. आजची रेसिपी आहे मंचुरियन बॉल्स. सगळे यांनी केलंय. प्रियंका बॉल बनवतीये, ताई इथं बॉल तळतीये. किती झाले? किती झाले?
भरपूर झाले.
100-200. हे मंचुरियन ग्रेव्ही करणार आहे का ड्राय?
थोडे ड्राय ठेवू, थोडे ग्रेव्ही करू, ज्याला जसं खायचं.
ग्रेव्ही. हा.
चालतंय चालतंय, गुड गुड. माझी काय हेल्प
खाई हेल्प आता बोलले असते मी हेल्पवाले बसल्या ती.
खायला? मी तिथं विवानला झोका देत होतो. विवानचं आज वॅक्सिनेशन झालंय ना, त्याला कंटिन्यू झोका लागतो. मस्त तळतायत.
धरतोय.
नको तूच तळ. मित्रांनो, आता डिनरला बसलोय आम्ही सगळे. इथं बनवलंय मंचुरियन ग्रेव्ही, मस्त दिसतंय, यम्मी यम्मी.
सर्व कर.
करतो करतो. आणि इथं आहे व्हेज हाका नूडल्स का फक्त व्हेज नूडल्स?
काका नूडल्स.
अरे तुला
आई, मसाला आहे का तो?
काय?
मसाला आहे का पिशवी?
नको?
हा, तिकडे न्यायचं ना म्हणून मी ओतून काढलं नाही म्हणून देणार आहे.
अरे खा रे. चला मित्रांनो, आईस्क्रीम खाऊया. आता वाजलेत 11, 12 वाजेपर्यंत जागा राहायचंय का न्यू इयर सेलिब्रेशन करायला?
आता फोटो काढ.
चला आता मी आणि विवान आईस्क्रीम खातो,
मग काय टाकायचं लवकर?
तो बघतोय बरं का,
कारण आईचा आहे बड्डे. मी रिव्हील करतो सरप्राईज.
कॅमेरामध्ये बघतोय.
आईचा बड्डे आहे 1 जानेवारी 2025. नवीन वर्षातला पहिला बड्डे. आई झाली 51 वर्षाची. ये ना इकडं. आरोची मज्जा चालू आहे.
विवान सेलिब्रेटिंग करतोय. Vivaan is celebrating first
नवीन वर्षातला पहिला बड्डे तुझा.
किती
birthday.
नवीन वर्षातला पहिला बड्डे.
काय झालं काय?
50 वर्ष पूर्ण झाली.
हो, 50 सेलिब्रेट करायला पाहिजे.
51,
असं म्हणायचं विवानचा बर्थडे.
50 फर्स्ट डे.
51st,
हा, 50 काय, 50 गेल्या वर्षीच केली.
51वा बड्डे. चला तुर्तास आईस्क्रीम खाऊ.
अगं थांब ना.
मित्रांनो, 11:59 झालेत. 1 मिनिट बाकी फक्त आईच्या बड्डेसाठी आणि न्यू इयरसाठी. तर एक योगायोग या.
बाल्या थांब बाल्या.
वर्ल्ड सेकंड्स नाही दिसत नाही का?
टायमर
टायमर टायमर नाही.
तू काय करतो?
ते वॉच
बाहेर फटाक्याचा आवाज चालू झाला की म्हणायचं झालं.
बाल्या बी दम काढे ना.
झालं ना आता.
नाही, हो, 11:59च आहे अजून. वर्ल्ड क्लॉक आहे, न्यू दिल्ली. चलो चलो चलो, झाले, वाजले 12.
डिजिटल पाहिजे होतं.
ये झाले.
3, 2,
One.
चलो काटो.
Happy new year.
Happy
Happy birthday.
काटो केक, घे फूक ना.
Birthday to you.
Happy birthday to you.
Happy
Happy birthday dear I. Happy birthday to you.
happy birthday to you.
ते भरवा.
अहो ते भरवा.
तेवढाच बरं ना.
थोडं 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 तेवढं नको.
बाळ कसं पाहताय?
येस.